आपण पाहताय नमस्ते धाराशिव, बदलत्या धाराशिवचे आपले न्यूज चॅनल.
नमस्कार, मी संदीप कोकाटे. नमस्ते धाराशिवचा मतदारांचा कौल या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. कळंब तालुक्यातील भोगजी या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत. इथला मतदार राजा नेमकं कुठल्या प्रश्नांवरती, कुठल्या मुद्द्यांना डोळ्यासमोर ठेवून मतदान करणार आहे याचा आपण आज आढावा घेणार आहोत. मला सांगा, लोकसभेचं निवडणुका लागलेल्या आहेत, कुठले मुद्दे डोळ्यासमोर आहेत?
खरं पाहिलं तर सर्वसामान्य जो शेतकरी वर्ग आहे खेड्यातला, त्यांना आजच्या परिस्थितीमध्ये त्यांना जे पाठीमागल्या 14 मध्ये आश्वासनं दिलेली होती ते सपशेल खोटी ठरलेली आहेत. त्यामुळं आजकाल तर सर्व खेड्यातली जी जनता आहे, सर्वसामान्य शेतकरी आहे, आज प्रत्येक त्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही, त्यामुळं तो हवालदिल झालेला आहे आणि त्यासाठी तो आज पूर्णपणे सरकारच्या विरोधात माझ्या मतानं तर 80% उतरलेला आहे आणि जे काही सरकार असेल त्या सरकारच्या विरोधात मतदान करण्यास तयार आहे आजचा शेतकरी.
मला सांगा, जिल्ह्यामध्ये पसंती कोणाला असणार आहे? महाविकास आघाडी का महायुती?
महाविकास आघाडी.
काय आता आपल्याला नाही काय सांगता येणार.
तुमच्या गावात कसं वातावरण आहे? कोण येईल खासदार?
आमच्या गावात ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर आले तर काम करतील?
निंबाळकर. काम नाही झालं तर हरकत नाही, पण खोटी आश्वासन देत नाहीत. थोडा विकास न झालेला बरा. तर मोदी सरकार 15 लाख देतो, मोदी सरकारचा रथ आला, ह्याच्यावर पैसे खर्च करण्यापेक्षा विकास न झालेला बरा, पर ओमराजे निंबाळकरच पाहिजेत.
तुमची पसंती कोणाला असणार आहे खासदार म्हणून?
ओमराजे.
गावातला विकास होईल?
हो.
का वाटतंय की कशामुळे त्यांनाच पसंती दिली पाहिजे? मागच्या वेळेस होते 5 वर्ष, काय असं कामं झाले?
काय ते सत्ता नसताना बी त्यांना चांगली कामं केले ते. हां.
बाबा, खासदारकीच्या निवडणुका लागल्यात, कसं आहे गावाचं वातावरण? पसंती कोणाला असणार आहे?
चांगले चांगले होतात.
कोणाला पसंती आहे तुमची?
आता कुणाला सांगावा पसंत?
आता आपण अजून काही प्रतिक्रिया घेणार आहोत. खासदार म्हणून पसंती कोणाला असणार आहे?
ओमराजे निंबाळकर.
त्यांनाच का?
सत्ता नसताना वैयक्तिक समजा आपली जरी गोष्ट असेल प्रत्येक कामाची, वैयक्तिक माझी असो अगर जनतेची असो अगर सर्वसामान्य माणसाची असो, की तो माणूस अर्ध्या रातचा फोन उचलतो, फोन उचलीत असताना प्रत्येक काम त्यांच्या सत्ता नसताना सुद्धा करू शकतोय, मग का नकोय?
कोणाचं आहे वातावरण गावात?
ओमराजे निंबाळकर.
येतील निवडून?
100%.
दुसरे का नको उमेदवार?
ओमराजे या सामान्याचा नेता आहे तो, सामान्य माणसाचा.
सामान्य माणसाचा नेते आहेत.
हो, म्हणून येणार निवडून 100%.
राणा पाटील व्हावा,
राणा पाटील का बरं?
कारण इथून मागं 5 वर्ष दादा भोगजी सुद्धा आला नाही. हो,
राणा दादा येऊन काय करतील?
राणादादा आल्यावर पुढं काय कळलं, बीजेपीचं वरी सरकार येणार रे. राणादादा आल्यावर काहीतरी फायदा होईल का बीजेपीचं येते.
हो, पण जिल्ह्याचा विकास काय होईल?
मग वरी सरकार आल्यावर खाली विकास काहीतरी करतीलच.
जनसामान्याचा नेता म्हणून ओमराजेंकडे पाहिलं जाते आणि त्याचाच कुठेतरी फायदा ओमराजेंना आता होताना दिसतोय.